नमस्कार. आता ऐश्वर्या ही एक प्लॅन करते आणि तो प्लॅन सारंगला देखील सांगते आणि ऐश्वर्या म्हणते, सारंग आज जसं तुम्ही तुमच्या भावाला इमोशनल ब्लॅकमेल केलं तसं उद्या देखील करायचं आहे. तेव्हा सारंग म्हणतो ठीक आहे. सारंग तर हा बायकोच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारा असतो, तो बा बायकोचा बैलच बनलेला असतो, ती सांगेल तसं करणारा मूर्ख बैल सारंग बनलेला असतो. तर आता इकडे त्यांनी ऐश्वर्या आणि सारंग प्लॅन चालू करतात. ऐश्वर्या सारंगला म्हणते, तुमच्या जानकी वहिनीला इथे बोलवा आणि ते तिला घरी बोलवतात आणि दरवाजात मुद्दाम पैशाचा बंडल ठेवतात. जानकी दार उघडते आणि दारात आल्या आल्या तिला तो पैशाचा बंडल लागतो म्हणून ती पैसे उचलते आणि म्हणते, सारंग भाऊजी हे पैसे घ्या. तेवढ्यात सारंग लाईट लावतो आणि ऐश्वर्या लगेच ते फोटो काढून घेते. ऐश्वर्याच्या हातात मोबाईल असतो आणि जानकीच्या हातात तो पैशाचा बंडल आणि ऐश्वर्या लगेच जानकीच्या हातात पैशाचा बंडल असतानाच पैसे फोटो काढते आणि लगेच सगळ्यांना इकडे स्पर्धेच्या ठिकाणी येऊन सांगते, हे बघा आम्ही उद्याची स्पर्धा जिंकू नये म्हणून जानकी रणदिवे हिने आम्हाला लाच दिली आहे, हे पैसे फेकून ती आम्हाला हरण्यासाठी सांगत आहे. सारंग देखील म्हणतो, हो हो हिने आम्हाला पैसे दिले आहेत हरण्यासाठी, तुम्ही हरा म्हणून ती आम्हाला लाच देत आहे. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंगचं ते बोलणं ऐकून जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. ही लोकं एवढे कसं खोटं बोलू शकतात, एवढा घाणेरडा आरोप माझ्यावर कसा घेऊ शकतात. तेव्हा सर्वजण लगेच तो फोटो बघतात आणि म्हणतात, आता ह्या सहा नंबरच्या जोडीला जानकी ऋषिकेश रणदिवे यांना या स्पर्धेतून काढून टाका, त्यांना आऊट करा. तेव्हा तिथे आदित्य कश्यप सर येतात आणि म्हणतात की थांबा, नक्की काय झालंय मला बघू दे. त्यानंतर ते जानकीला बोलवतात आणि जानकीला म्हणतात, नक्की काय झालं आहे. तेव्हा जानकी म्हणते, सर मी असं काहीही केलेलं नाहीये, आम्ही पहिले दोन राऊंड प्रामाणिकपणे खेळलो आहोत, मग आता हा आणि पुढच्या राऊंडसाठी मी असं का करेन, एवढं घाणेरडं काम मी कधीच करू शकत नाही. ऋषिकेश तिथे सुद्धा आलेला असतो, सौमित्र अवंतिका देखील आलेले असतात. आता ऋषिकेशला तो ऐश्वर्याचा आणि सारंगचा आरोप ऐकून खूपच राग आलेला असतो. असं वाटत असतं की या दोघांना तर तुडतुड तुडवावं, कारण एवढा घाणेरडा आरोप त्यांनी जानकीवर केलेला असतो. जानकी कधी असं वागूच शकत नाही. तेव्हा जानकी रडत त्यांना सांगते आदित्य कश्यप सरांना की यांचा मला फोन आला होता म्हणून मी तिथे गेले, मला तिथे जायची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच जानकी म्हणते, थांबा त्यांचा फोन आलेला मी तुम्हाला दाखवते. आणि जानकी लगेच त्यां कॉल लिस्टमधून त्यांचा फोन दाखवते की हे बघा. तेव्हा आदित्य कश्यप सर म्हणतात, हो बरोबर आहे, तुम्ही त्यांना फोन करून तिथे बोलावलं होतं, म्हणजे हा तुमचाच प्लॅन असणार. जानकी म्हणते, हो सर. आणि मग तिथे गेली आणि दरवाजा उघडल्या उघडल्या तिथे पैशाचा बंडल पडला होता. तिथे कसा काय पैशाचा बंडल पडेल, मी आधी त्या घरात राहिली आहे त्यामुळे मला माहीत आहे, हॉलमध्ये तिथे पैशाचा बंडल पडूच शकत नाही. यांनी तो मुद्दाम ठेवला होता जेणेकरून या जाळ्यात मी फसावी, माझ्यावर असा घाणेरडा आरोप करा करता येईल म्हणून त्यांनी हा सगळा केलेला डाव आहे. तेव्हा आदित्य कश्यप सर म्हणतात, बरोबर आहे, तुम्ही स्वतःहून तिथे गेले नाही आहात तर यांनी तुम्हाला बोलवलं आहे. आता ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश सारंगला चांगला चोप चोप चोपतो आणि म्हणतो, काही खरं आहे ते लगेच सांग, आत्ताच्या आत्ता खरं सांग, माझ्या बायकोवर असा घाणेरडा आरोप मी सहन करणार नाही. खूप मारतो. तेव्हा सारंग हात जोडून माफी मागत म्हणतो, सांगतो सांगतो, हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन होता, ऐश्वर्याने मला सांगितलेलं असं करायला. आता मात्र आदित्य कश्यप सर म्हणतात, स्टॉप स्टॉप करा आता हे तुमचं आत्ताचं आत्ता हे सगळं, आत्ताच्या आत्ता या ऐश्वर्या आणि सारंग रणदिवेला आपल्या स्पर्धेमधून डिस्क्वालिफाईड करून टाका, आउट करा त्यांना, त्यांना बाहेर काढा इथून. आता मात्र ते ऐकताच ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण जानकीसाठी खोदलेल्या खड्ड्यात ते दोघं स्वतःच पडलेले असतात आणि त्यांना स्पर्धेतून बाहेर व्हावं लागतं. ऐश्वर्याचा डाव फसलेला असतो, तिचा डाव हा तिच्यावरच उलटलेला असतो. आता जानकी लगेच धावत जाऊन ऋषिकेशला मिठी मारते. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू कशाला रडतेस, आपण काहीच नाही केलं, आपण अजूनपर्यंत प्रामाणिक खेळलो आहोत आणि आपण प्रामाणिक आहोत आणि प्रामाणिकपणेच आपण जिंकणार आहोत. आणि ते दोघंही रागाने ऐश्वर्या आणि सारंगकडे बघतात. जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही इतक्या खालच्या पातळीला जाल असं कधी मला वाटलं नव्हतं, बरं झालं तुम्हाला या स्पर्धेतून बाद केलं ते, बघितलं ना शेवटी वाईटाचं वाईटच होतं. ऐश्वर्या आणि सारंगला राग येतो, दोघेही तिथून निघून जातात. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.